दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील उसरली खुर्द गावातील शेतकरी बळीराम भोईर यांच्या जागेवर इमारत विकसित करणारे बांधकाम व्यावसायिक अयाज मर्चंट यांना शुक्रवारी जागा मालक बळीराम भोईर यांनी आपल्या 3 साथीदारांसह जबर मारहाण करून कार्यालयातील ६५,000 रुपये देखील लंपास केल्याची घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर अयाज मर्चंट यांनी पनवेल शहर पोलीस ठाणे गाठले असता पोलिसांनी त्यांना प्रथम उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं. 2 दिवस उपचार घेतल्यानंतर अयाज मर्चंट हे गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात फेऱ्या मारू लागले आणि अखेर 5 दिवसांनी आरोपी बळीराम भोईर यांच्यासह अन्य 3 साथीदारांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अयाज मर्चंट यांनी पोलिसांना दिलेल्या आपल्या जबाबात म्हटलंय की त्यांनी दिनांक 16 ऑगस्ट रोजी विकसित केलेल्या इमारतीमध्ये ग्राहकांना फ्लॅट दाखवून पुन्हा त्यांना बस स्थानकात सोडलं. यानंतर याच इमारतीच्या त्यांच्या विकासक कार्यालयात ते गेले असता जागा मालक बळीराम भोईर आणि अन्य 3 साथीदार यांनी त्या ठिकाणी येऊन अतिरिक्त पैशांचा तगादा लावला. यावर अतिरिक्त पैशांशी आपला संबंध नसल्याचे सांगितल्यामुळे जागा मालक आणि अन्य तिघांनी बांधकाम व्यावसायिक अयाज मर्चंट यांना जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये अयाज मर्चंट यांच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालं असून त्यांच्या छातीला तसेच डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. ते एवढ्यावरच न थांबता त्यांनी कार्यालयात असलेल्या 1 लाख रुपयांपैकी ६५,000 रुपये देखील लंपास केल्याची तक्रार अयाज मर्चंट यांनी पोलिसात दिल्यानंतर अखेर 5 दिवसानंतर पनवेल शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल होण्याच्या भीतीनं आरोपीने पळ काढला असून सध्या तो फरार झाला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.